आर्ट ऑफ लिव्हिंग तर्फे आषाढी एकादशीनिमित्त संतसेना नगरात भजन संध्या कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील संतसेना नगर न्हावी कॉलनी विठ्ठल मंदिर या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त भजन संध्येचा कार्यक्रम घेण्यात येत असतो. दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त येऊन विठ्ठल मंदिरात येऊन विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेऊन या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या आषाढी एकादशी निमित्त झालेल्या भजन संध्येसाठी उपस्थित होत असतात. तर मोठ्या संख्येने भाविक भक्त येऊन या भजन संध्येचा लाभ घेत असतात. तर सदर यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने या ठिकाणी प्रशिक्षक व सेवक यांच्या वतीने या ठिकाणी भजन संध्या कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस आर्ट ऑफ लिव्हिंग शिक्षक सचिन लोंढे, दिलीप कुटे, धुळे समन्वयक TC Santosh Mahale, माजी TC Gayatri Bhavsar, Ramesh Patil sir, Rahul Londhe आदींच्या उपस्थितीत सदर हा भजन संध्या कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस श्री विठ्ठल रुक्माई मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने माजी नगरसेवक उमेश महाले यांच्या सहकार्य या भजन संध्या कार्यक्रमासाठी लाभले. तर अतिशय उत्साहात आषाढी एकादशी निमित्त सदर हा भजन संध्या कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने भाविक भक्त या भजन संध्येमध्ये सहभागी झाले होते. नाचत गाजत सदर या भजन संध्येचा लाभ या ठिकाणी भाविक भक्तांनी घेतला.
किती लोकांना नाचावंसं वाटते?
त्याप्रमाणे आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीच्या दिवशी सत्संग घेतो. त्याप्रमाणे आज देखील सत्संग घेतला. तिथे बरेच साधक आले होते. मी सर्वांना आर्ट ऑफ लिव्हिंगबद्दल माहिती दिली. आर्ट ऑफ लिव्हिंग का करावं, कशासाठी करावं, त्याबद्दल आमचे मित्र जिल्हा समन्वयक संतोषजी माले आणि आमचे प्रशिक्षक RT Patil sir, Sachin Londhe आणि मी दिलीप कोटे आणि आमचे साधक राहुल लोंढे हे सर्व उपस्थित होते. तसेच आमचे माजी समन्वयक श्री गायत्री भाऊसाहेब या देखील उपस्थित होत्या. सर्वांनी आमचं ऐकून घेतलं. दरवर्षाप्रमाणे आम्ही हा सत्संग केला.
जय गुरुदेव. मी सचिन अनिल लोंढे. आषाढी एकादशीनिमित्त आपण आज नाभिक कॉलनीचं संतसेना नगर विठ्ठल मंदिरामध्ये कार्यक्रम केला आहे. सत्संगाचा कार्यक्रम आपण केला आहे. नामसंकीर्तनाचे जे महत्त्व आहे ते सत्संगामधून लोकांपर्यंत कळवलं आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे लोकांना प्राणायाम, ध्यान, सुदर्शन क्रिया सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात आणि ताणतणाव मुक्त जीवन जे आहे ते जगवण्याचा मार्ग जो आहे तो आर्ट ऑफ लिव्हिंग सांगतात. तर आज या कार्यक्रमामधून आम्ही लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवला आहे की जीवन कसं निरोगी करू शकता, सुंदर करू शकता आणि आज खऱ्या अर्थानं विठ्ठलाची सेवा जी आपण म्हणतो ती या आषाढी एकादशी निमित्त इथे संपन्न झाली आहे. जय गुरुदेव.